नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया घर का खानामध्ये गावठी सक्सेस स्वागत. आज आपण बनवूया झुणका म्हणजे पिठलं. एकदम 5-10 मिनटं. आज मला लेट झाल्यामुळं कामावर जायला झुणका बनवण्याचं ठरवलं आहे. आता बघा, झुणक्यासाठी मी घेतले आहे लसूण, कांदा, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो. साधा एकदम मस्तपैकी गावठी पद्धतीने आणि झुणक्याचं पाणी करून ठेवलं आहे. चला आपण तेल टाकूया जरा. तो गरम झाला आहे, तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर जिरं, लसूण, मिरची टाकली. थोडी भाजू द्यायची मिरची. मिरची टाकली, मस्त भाजल्यानंतर कांदा टाकूया. Ghar Ka Khana Gavti चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जरासं थोडंसं हलवायचं. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा. कांदा जरा भाजला की मग टोमॅटो टाकायचा. चला कांदा भाजतोय, आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकल्यानंतर मस्त पकडून जरा धरायचं, तो गरम असतो मग पकडून धरायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. मस्त जरा हलवून घ्यायचं. चला त्यात आपण आता मीठ, चवीनुसार मीठ, थोडा गरम मसाला, हळद आणि आपली कोल्हापूरची लाल भडंग चटणी. थोडं तिखट पाहिजे आपल्याला म्हणून थोडं तिखट, थोडं हलवून घ्यायचं. झुणका गावच्या पद्धतीने झुणका म्हणतात त्याला, पिठलं काय काय म्हणतात. मस्त भाजला आहे.
आपण भाजल्यामुळे त्याच्यातून आपण बेसन टाकायचं आणि केलेलं आपण बेसन टाकायचं आणि पाणी टाकायचं शिजायसाठी. परत पाणी टाकलं, थोडं हलवून घ्यायचं, कुठं येऊ नये म्हणून. हलवून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडं शिजलं की आपण कोथिंबीर टाकायची. आपला झुणका. मित्रांनो, मैत्रिणींनो, सर्व माझे प्रेक्षकांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकन दाबा.